नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असून आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. याच दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत खळबळ उडवून दिली. पैशांच्या गड्ड्यासह आमदार काय करत आहेत असा सवाल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला आहे. तर हा व्हिडिओतील आमदार नेमका कोण असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. या व्हिडिओमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी दिसून येत आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. अंबादास दानवे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर तीन व्हिडिओ पोस्ट केले आहेत. हे व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी लिहिले, या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसे नाही, बाकी सगळं ओके आहे. जनतेला जरा सांगा, मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यासह काय करत आहेत? अंबादास दानवे यांनी हे व्हिडिओ पोस्ट करत सरकारलाच अनेक सवाल केले आहेत. अंबादास दानवे यांनी हे व्हिडिओ पोस्ट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपला टॅग केले आहे. त्यांनी या ट्विटमध्ये केलेल्या प्रश्नाचे उत्तर सरकारने द्यावीत अशी मागणी केली आहे. दरम्यान हिवाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे, त्यामुळे आजच्या अधिवेशनात हा मुद्दा गाजू शकतो. या मुद्द्यावरून विरोधक सरकारला धारेवर धरण्याची शक्यता आहे. सरकार यावर नेमकं काय उत्तर देते हे पाहणे महत्त्वाचं राहील.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.